विद्या मंदिर धर्माबाद येथील आदरणीय बंडू गुरुजी पांगरीकर, आता ज्यांचं आगमन झालंय कोंडुरे सर धर्माबादकर, त्यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे. तसेच पप्पू पाटील पाचपिपळीकर, बंडू पाटील लाब्दीकर, सर्वांचं शब्द सुनाने मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. तबला साथीसाठी महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध तबलावादक, तबला अलंकार आदरणीय माधव गुरुजी वडगाव पांगरीकर या ठिकाणी गुरुजी स्वतः तबल्यावरती साथ करत आहे. सर्वांना पुनश्च विनंती आहे, आपण विवाह मंडपामध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. सर्वांचं पुनश्च शिंदे पाटील परिवारांच्या वतीनं शब्द सुनाने हार्दिक हार्दिक स्वागत. चला गुरुजी.
जात्याच्या मुखी घालिते मोत्याचे दाणे, जात्याच्या मुखी घालिते मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे. विश्वाचे तो फिरविशी जाते, विश्वाचे तो फिरविशी जाते, विश्वाचे तो फिरविशी जाते, पीठ पाडीसी दैवाचे, पीठ पाडीसी दैवाचे, जात्याच्या मुखी घालिते मोत्याचे दाणे. तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे. तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे. चंद्र सूर्य हे तुझेच डोळे, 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 जसे शरदाचे चांदणे, जसे शरदाचे चांदणे, जात्याच्या मुखी घालिते मोत्याचे दाणे. तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे. तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे. जो मी माने विसरले, जनी माने विसरले, जनी माने विसरले, हे रूप तुझे आगळे, हे रूप तुझे आगळे, जात्याच्या मुखी घालिले मोत्याचे दाणे. तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही, काही नाही, काही नाही.